भारताचा राष्ट्रीय खेळ हा हॉकी आहे आणि हॉकीचे खेळाडू मेजर ध्यानचंद ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपण सन एकोणीसशे अठ्ठावीस, बत्तीस आणि छत्तीस या तिन्ही ऑलिम्पिकमध्ये सलग सुवर्णपदक मिळवलेलं होतं. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून केंद्र शासनाने रा-, आजचा त्यांचा जो जन्मदिवस आहे तो राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचं निश्चित केलेलं होतं. ज्या जिल्हास्तर स्पर्धा झाल्या त्या जिल्हास्तर स्पर्धेमध्ये ओव्हरऑल ज्यांनी फर्स्ट, सेकंड, थर्ड प्राइजेस मिळवले अशा शाळांचंही या ठिकाणी श-, विद्यार्थी आलेले आहेत, त्यांचे क्रीडा शिक्षक आलेले आहेत, त्यांचे प्राचार्य, मुख्याध्यापक या ठिकाणी आल-, आलेले आहेत. या सर्व प्रावीण्य मिळवणाऱ्या प्राचार्य, म-, मुख्याध्यापक, त्यांचे क्रीडा शिक्षक आणि त्या सर्व शाळेचे खेळाडू या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. ब-, अनवर सर नेहमी आम्हाला स-, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं युवकांच्या विषयीचे जे कार्यक्रम असतात त्याला नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत असतात, त्यांचंही या ठिकाणी मी मनापासून अभि-, आ-, आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि ताहेर आसी जे भारतीय राष्ट्रीय एकात्म, एकात्मिक विकास संघटनेचे जे अध्यक्ष आहेत ते क्रीडा क्षेत्रामध्ये विविध स्पर्धा असतील किंवा असे कार्यक्रम घ्यायला नेहमी सहकार्य करतात, त्यांचंही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण सर्व खेळाडू, अ, छानपैकी एक रॅली काढली, त्या रॅलीमध्ये उत्साहाने सहभागी झालात, त्याबद्दल आपणा सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्र शासन, राष्ट्रीय एकात्मता विद्यार्थी संघटना, चॉईस महाविद्यालय वारजे पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. हजारो खेळाडूंची भव्य अशी क्रीडा रॅली गोळीबार मैदान ते टिंबर मार्केट सावित्री ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृह येथेपर्यंत रॅलीने खेळाडू आले. विविध क्रीडाविषयक घोषवाक्य देऊन याशिवाय मुख्य समारंभामध्ये विविध क्रीडा क्षेत्रामध्ये उत्तुंग कामगिरी केलेल्या अनेक क्रीडा मार्गदर्शकांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. जिल्ह्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना या ठिकाणी रोख पारितोषिके देऊन व सन्मानचिन्ह देऊन गौरवित करण्यात आले. या पद्धतीने आज भारताचे महान खेळाडू मेजर ध्यानचंद यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी विविध उपक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले.
प्रोत्साहनपर काय बोलाल विद्यार्थ्यांना आज?
आज उनतीस अगस्त दो हज़ार चौबीस मेजर ध्यानचंद जो हॉकी के जादूगर है, जिनके वजह से इंडिया को ओलंपिक में गोल्ड मेडल मिला हॉकी में पहला, और उनकी आज जयंती है. जयंती के अवसर पर हमने पूना के पच्चीस से तीस स्कूल को रैली के लिए बुलाया था. उसमें पूना जिला क्रीड़ाधिकारी कार्यालय, राष्ट्रीय एकात्मता मंच और choice college arts commerce science, ये तीनों के आयोजन से ये रैली बहुत ही सक्सेसफुल रही. गोलीबार मैदान से लेके टिम्बर मार्केट से सेवन लॉज चौक से होते हुए सावित्रीबाई फुले हॉल में ये रैली यहाँ पे आई. इसमें अनेक स्कूल के बच्चे थे, टीचर्स थे, कोचेस थे. और उसके बाद हमने यहाँ पे माउंट कार्मल स्कूल और अंजुमन इस्लाम स्कूल के बच्चों ने कल्चरल एक्टिविटीज़, योगा और डांस का कार्यक्रम किया. उसके बाद हमारे पूना के बेस्ट फाइव मुख्याध्यापक को हमने अवार्ड से नवाजा। उसके बाद हमारे स्पोर्ट्स में जो पूना के नामचीन स्कूल के नामचीन स्पोर्ट्स टीचर थे फिजिकल एजुकेशन के, उनको हमने बेस्ट उत्कृष्ट बेस्ट स्पोर्ट्स टीचर करके सर्टिफिकेट्स, मोमेंटो, शाल और बुके देके फेलिसिटेट किया। और ये प्रोग्राम सक्सेसफुल करने में हमारे जिला क्रीड़ा अधिकारी कार्यालय के महादेव कसगावड़े सर, दादा देवकते सर, शिल्पा चाबुकस्वार मैडम, अमोक सिद्ध सोलनकर सर और चॉइस कॉलेज के प्रिंसिपल आफ्ताब अनवर सर और राष्ट्रीय एकात्मता के अध्यक्ष ताहिर आसी सर और हम पूरी स्पोर्ट्स की टीम, स्पोर्ट्स टीचर की टीम, कोचेस और ये सब इसमें शामिल थे और ये प्रोग्राम पूरा कामयाब हो गया।
सर, आज आज जो कार्यक्रम झालेला आहे, खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम साजरा झालेला आहे आणि या शाळांचा कुठेतरी आदर्श घेणं गरजेचं आहे महाराष्ट्रामध्ये sir.
I am very happy that I am being invited for this. And after the celebration of this National Sports Day, which we celebrate on the Major Dhyan Chand's uh, namesake. But let me, I just wanted to advise every principal, every sports teacher and the students which were available here and will be listening to what I am saying now, that don't limit your sports culture to only the sports day or National Sports Day. We should have this as a culture of ours throughout the year. All the three hundred sixty-five days we should celebrate sports, National Sports Day of ours, getting participate into all the practice sessions and competitions. And hereafter we'll be celebrating it not only on one day, that is twenty-ninth August, but should be actually, if we want to celebrate this in a proper manner, we should be celebrating in every single day of ours. Let us all make Sports Day as a culture of our daily life.
Sir, आज आपण महाराष्ट्रामध्ये अनेक घटना अशा बघत असतो, पण आज या शाळेच्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांना घडवण्याचा आज जो प्रयत्न मोठ्या चांगल्या पद्धतीने होत आहे, तर अशा कार्यक्रमांच्या निमित्त आज आपण काय सांगाल?
हमें आज बड़े खुशी की बात है कि जिला क्रीड़ा अधिकारी कार्यालय ने हमें जो जिम्मेदारी दी, यहाँ पर भारत सरकार के राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते ताहिर आसी और अनवर सर यहाँ पर है। हम हर वक्त जिला क्रीड़ा अधिकारी के शासन के जो भी काम रहते हैं, जो भी हमारे पे जिम्मेदारी देते हैं, वो हम पूरी करते हैं। आज ये रैली को भी हमारे दस बरस हो रहे हैं। ये दस बरस से ये रैली निकाली जा रही है। मैं क्रीड़ा अधिकारी का बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने हमें जिम्मेदारी दी और हमें एक राष्ट्रीय युवा पुरस्कार मिला। वो पुरस्कार के लिए आज हमको एक समझ में आया कि भाई हम बच्चों के लिए कुछ करें। और या ये प्रोग्राम के लिए मैं तमाम बच्चों को, यहाँ पे जो भी लोग आए, उनको शुभकामना देता हूँ।
आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळालेली आहे आणि आजच्या कार्यक्रमाचं आयोजन पण आपण बोला.
राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आजचा युवक हा खूप महत्त्वाचा एक भाग आणि आपल्या देशासाठी एक अविभाज्य भाग आहे.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पुणे, choice college of arts and commerce, राष्ट्रीय एकात्मता विद्यार्थी संघटना आणि सर्व पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील शारीरिक शिक्षण शिक्षक या सर्वांनी मिळून आज हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात एक रॅली झाली आणि त्यानंतर संघटक, समाजसेवक आणि शारीरिक शिक्षण शिक्षक यांचा सत्कार घेण्यात आला. खरं पाहता पुण्यातील जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्याबरोबर काम करणं हे खूप एक वेगळ्या प्रकारची म्हणजे उत्कृष्ट असं काम इथं केलं जात आहे. आज सर्व विद्यार्थी, शिक्षक यांच्या माध्यमातून लोकांना दाखवून देण्यात आलं की क्रीडा दिन हा एक खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने ताहेर आसी साहेब असतील, कसगावडे सर, दादा देवकाते आणि सर्व टीम, तकदीर सर आणि यांची टीम, या टीमने खूप उत्कृष्टपणे आणि उत्स्फूर्त स्व सहभाग घेऊन आजचा कार्यक्रम आयोजित केला. मी येणाऱ्या काळामध्ये असेच कार्यक्रम सर्व मिळून आणि जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत केले जातील आणि आमचा सर्वांचा यासाठी सहकार्य असेल. चॉईस कॉलेजचे संस्थापक आणि चॉईस कॉलेजचे फाउंडर श्री जागीरदार जे कुटुंब आहे त्या लोकांनी आम्हाला जे सहकार्य केले त्याबद्दल त्यांचे आभार आणि सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.